सुयोग घरी पळतच आला. तो दारातूनच आवाज देत होता, वेदिका, वेदिका लवकर बाहेर ये. सुयोगची हाक ऐकताच वेदिका बाहेर आली. अरे सुयोग, काय झालं तुला? तू इतका का घाबरलास? बघ तुला किती घाम आला आहे. असे बोलत वेदिका सुयोगजवळ गेली व त्याचा घाम पुसू लागली. सुयोग, अरे बोल ना काहीतरी, तू बोलत का नाहीस? सुयोग अजूनही घाबरलेलाच होता. त्याच्या चेहऱ्यावर कसली तरी भीती दिसत होती. तो अजूनही जोरजोरात श्वास घेत होता. सुयोग घाबरलेला पाहून वेदिकाने एक ग्लास पाणी आणले. सुयोग अगोदर पाणी घे म्हणत तिने ग्लास त्याच्या हातात दिला. त्याने वेदिकाकडे एक नजर बघितले, तसाच त्याच्या त्याचा हात थरथर कापत होता व हातातून ग्लास खाली पडला. वेदिकाकडे पाहून त्याने स्वतःला थोडेसे सावरले. आपण रात्री काय बघितले हे वेदिकाला सांगायचे असा विचार त्याच्या मनात येऊ लागला. त्याने तिच्याकडे बघितले. नको, आपण वेदिकाला काहीही सांगायचं नाही. ती घाबरेल, तिला व बाळाला त्रास होईल असा मनाशी ठरवत तिला काहीही कळू द्यायचे नाही असा निर्णय त्याने घेतला. सुयोग, सांग ना, सांग ना रे काय झालं? वेदिकाने परत प्रश्न केला. काही नाही गं, नजर चुकवत तो बोलला. अनामिका त्याच्याकडे एकटक बघत होती. त्याची नजर एक होताच तिच्याकडे बघत मिश्किलपणे हसायची. तो मात्र नजर चुकवत होता. त्या दिवशी सुयोगला घरी यायला खूप उशीर झाला होता. सुयोग, किती रे उशीर केला आज? मी केव्हाची तुझी वाट बघते आणि त्यात पावसाचे वातावरण झाले म्हणून थोडी जास्तच काळजी वाट वाटत होती. हो गं, आज थोडं जास्तच काम होतं ऑफिसमध्ये, त्यामुळेच वेळ झाला. बरं चल, मी फ्रेश होतो, तू जेवायला घे. दोघेही जेवायला बसले. गप्पा करत दोघेही जेवत होते. अहो, या लाईटला पण आत्ताच जायचे होते का? अगं बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे कदाचित लाईट गेली असेल. थांब, मी मेणबत्ती घेऊन येतो. सुयोगने मेणबत्ती पेटवली व ते एक प्रकारचं कॅन्डल लाईट डिनरचा आस्वाद घेत होते. तितक्यात दारावरची बेल वाजली. रात्रीचे साडेदहा वाजले होते. इतक्या रात्री कोण बरं आलं असेल? सुयोग हातात मेणबत्ती घेऊन दारात आला व दरवाजा उघडला. दारात एक स्त्री उभी होती. ती पावसात पूर्ण भिजली होती. तिचे ते लांब ओले केस, चेहऱ्यावर आलेली ती एक बट, तिचे पाणीदार डोळे एकदम मोहित करणारे होते. पावसात भिजल्याने तिचं सौंदर्य अजूनच उठून दिसत होते. तो एक क्षणभर पाहतच राहिला.
दोघे एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघत होते. अरे सुयोग, कोण आहे दारात? म्हणत वेदिका मागून आली. तसा सुयोग थोडा दबकला व लगबगीने विचारले, कोण आहे तुम्ही? कुठून आला आल्यास काय हवं आहे तुम्हाला? मी रस्ता चुकले व बाहेर खूप पाऊस आहे, त्यामुळे मला रात्री आजची रात्र इथे राहू द्या, मी सकाळी निघून जाईन. बघ वेदिका, तुझी काही हरकत नसेल तर त्यांना आजची रात्र आपल्याकडे राहू दे. ठीक आहे म्हणत वेदिकाने तिला आत घेतले, पण तिची ही तिची ती कटाक्ष नजर अजूनही सुयोगच्या चेहऱ्यावर राखून होती. एवढ्या रात्री सुयोगच्या आणि वेदिकाच्या घरी ती बाई कशी काय अचानक आली ते आपण आता पुढील भागात पाहणार आहोत. खेळ सावल्यांचा ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच पुन्हा भेटूया खेळ सावल्यांचाच्या दुसऱ्या भागामध्ये. Thank you so much.